बऱ्याच जणांना असं वाटतंय की शेअर मार्केटमध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर खूप मोठ्या रकमेची किंवा पैशांची गरज पडते. पण खरं सांगायचं झालं तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये अगदी 500 रुपयापासून देखील सुरुवात करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की ही सुरुवात कशी करायची, यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे किंवा कोणत्या गोष्टी आहेत त्याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
तर बघा, शेअर मार्केटमध्ये सुरुवात करण्यासाठी जी पहिली पायरी आहे ती म्हणजे काय, तर Demat आणि trading अकाउंट ओपन करणे. आता बघा, भारतामध्ये जर पाहिलं तर बरेचसे असे ऑनलाईन trading ॲप आहेत की ज्याच्यामध्ये फ्रीमध्ये Demat आणि trading अकाउंट ओपन करून दिले जाते. त्याचबरोबर एक वर्षासाठी त्यांना ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेससुद्धा फ्री आहेत. असे बरेचसे ॲप आहेत. उदाहरणार्थ ग्रो असेल, अपस्टॉक असेल, एंजल वन असेल, त्यानंतर आता फोनपेने देखील ब्रोकिंग स्टार्ट केलेलं आहे. तर असे तुम्ही काय करू शकता, फ्रीमध्ये Demat आणि trading अकाउंट ओपन करू शकता. हवं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये काही ब्रोकरचे नावे पण देईल. आता बघा, हे आहे Demat आणि trading अकाउंट तर ओपन केलं असं आपण गृहीत धरूया, किंवा केल्यानंतर कुठलेही चार्जेस लागणार नाही, म्हणजे हे काम तर काय होतं, फ्रीमध्ये होतं. आणि ह्या Demat आणि trading अकाउंटची गरज का पडते आपल्याला, तर शॉर्टमध्ये सांगते की शेअर खरेदी विक्री करण्यासाठी आणि त्याचबरोबर ते स्टोअर करून ठेवण्यासाठी, बरोबर. म्हणजे आज घेतलेले शेअर आपल्याला तसे साठवून ठेवायचे काही वर्षांसाठी वगैरे, तर त्यासाठी आपल्याला हे अकाउंट्स लागतात दोन्ही. आता दोघांमध्ये काय फरक आहे, हे काय गरजेचे आहेत, या सगळ्यांची जी काय डिटेल माहिती आहे ना, मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यांना हवं असेल तर ते बघू शकता चॅनलवरती जाऊन. त्यामध्ये मी इन डिटेल सांगितलेलं आहे Demat आणि trading अकाउंटमधला फरक आणि त्याबद्दलची माहिती. ठीक आहे. आता बघा, Demat आणि trading अकाउंट ओपन केल्यानंतर पुढचा पॉईंट जो आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं की अगदी आपण 500 रुपयापासून सुरुवात करू शकतो, तर मी उदाहरणामध्ये 500 रुपयेच ठेवते, म्हणजे तुम्हाला 500 रुपयेच काय करायचे आहे, गुंतवायचे आहे. आता बघा, हे 500 रुपये गुंतवण्यासाठी एकदम मोठमोठ्या कंपन्यांचे शेअर्स तर आपण नाही घेऊ शकत, ज्यांची प्राईज आहे ती खूप हजारोंमध्ये आहे, बरोबर. आपल्याला 500 रुपयाच्या आतमध्येच बघावं लागेल. मग इथे एक तर तुम्ही 500 रुपयापर्यंतचा एक शेअर घेऊ शकता, पण त्याहीपेक्षा जर आपण डायव्हर्सिफाय ज्याला म्हणतो की थोडंसं त्याला आणखीन जर आपल्याला वेगवेगळे भाग करायचे असेल तर 2-3 कंपन्यांमध्ये पण गुंतवणूक त्याची केल्या जाऊ शकते, किंवा 2 कंपनीमध्ये तुम्ही करू शकता. तर जवळपास एक 100-150 रुपयाच्या आसपासचे जे शेअर आहेत, भरपूर अशा म्हणजे स्मॉल कंपन्या आहेत, छोट्या कंपन्या ज्यांची शेअर प्राइस 100, 200, 300 रुपयाच्या रेंजमध्ये असते. तर आपण उदाहरणार्थ 100 रुपये जर पकडले तर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये 100-100 रुपयाचे 2 शेअर घेऊ शकता, दुसऱ्या एखाद्या कंपनीमध्ये 100-150च्या आसपास असे 2 एक शेअर घेऊ शकता. ठीक आहे, तर 2 कंपनीमध्ये तुम्ही त्याची गुंतवणूक करू शकता. आपण मात्र काय करायचे आहे, ही गुंतवणूक तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायची आहे. ठीक आहे, आता बघा, जर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की नेमक्या कोणत्या कंपनीमध्ये गुंतवणूक करावी, कारण ते पण तुम्हाला डायरेक्टली नाही करायचं ना, त्यासाठी सुद्धा चेक करणं गरजेचं आहे की ही कंपनीचं फंडामेंटल स्ट्रॉंग आहे का, तिचा बिझनेस कोणता आहे, म्हणजे याच्यात गुंतवणूक केल्यानंतर आपला फायदा होईल की नाही. ठीक आहे, तर जर सुरुवातीला तुम्हाला हे काहीच कळत नाही, तुमच्या काही लक्षात पण येत नाही, तर त्यासाठी एक सोपा पर्याय मी तुम्हाला सांगते, ETF. ETFमध्ये तुम्ही काय करू शकता, गुंतवणूक करू शकता. म्हणजे डायरेक्टली तुम्हाला कुठल्या एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक न करता, कारण काय होतं की सुरुवातीला छोटी रक्कम आहे पण तिचं पण डायव्हर्सिफिकेशन आपण त्याला म्हणू शकतो. कारण की ETFमध्ये काय होतं की तुम्ही काय करू शकता, त्यामध्ये तुम्ही इंडेक्सला जर फॉलो केलं, समजा इंडेक्सचा जर ETF घेतला तर त्या इंडेक्समध्ये असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांमध्ये इनडायरेक्टली तुम्ही गुंतवणूक केल्यासारखं असतं. म्हणजे शॉर्टमध्ये असं मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, हवं तर इंडेक्सबद्दल जे इंडेक्स ETF आहे याच्याबद्दल आपण इन डिटेल व्हिडिओ येणाऱ्या याच्यामध्ये व्हिडिओजमध्ये बघू, पण सध्या तुम्ही एवढं लक्षात ठेवू शकता की त्याच्यामध्ये सगळ्या कंपन्या असतात ज्या त्या इंडेक्समध्ये आहे. ठीक आहे, आणि त्याचा ETF घेतला म्हणजे इनडायरेक्टली काय आहे, तुम्ही त्या कंपन्यामध्ये गुंतवणूक केल्यासारखी आहे. मग इथे काय होतं, रिस्क कमी असते, हे खूपच जास्त वाढत नाही याच्या प्राइजेस, पण खूप कमी पण होत नाही आहे. आणि तुम्हाला सुरुवातीला तुमचा अभ्यास नसेल तर त्यामध्ये तुम्हाला काय होऊ शकतं, याचा फायदा होऊ शकतो. कशाचा, ETFचा. म्हणून तुम्ही काय करू शकता, ETFमध्ये गुंतवणूक करू शकता आणि त्याच्यामध्ये पण कोणता ETF, इंडेक्सचा. ठीक आहे, तर हा एक पॉईंट या ठिकाणी आहे. आता बघा, त्यानंतर पुढचा पॉईंट काय आहे की सुरुवातीला काय निवडायचं. तर सुरुवातीला बघा काय निवडायचं यापेक्षा मी तुम्हाला काय नाही निवडायचं हा पॉईंट जास्त महत्त्वाचा सांगते तुम्हाला. इथे तुम्ही आता बरेच लोक काय होतात की कमी अमाऊंटमध्ये जर investment करत असेल तर ते खूपच छोट्या पेनी स्टॉककडे अट्रॅक्ट होतात. पण नवीन गुंतवणूकदारांनी पेनी स्टॉककडे जाऊच नाही, रिस्की पेनी स्टॉक्स म्हणते मी तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये रिस्क असते. पेनी स्टॉक म्हणजे काय की 1 रुपयाला 2 रुपयाला जे शेअर मिळतात, मग नवीन गुंतवणूकदार लगेच अट्रॅक्ट होतात, बापरे मी 50 रुपयाचे 50 शेअर घेतो एखाद्या कंपनीचे, 1-1 रुपयाला आहे. पण तुम्ही सुरुवात करताय, तुम्हाला शेअर मार्केट जास्त नॉलेज नाही आहे, तुम्ही ह्या पेनी स्टॉकपासून दूर राहिलेलंच योग्य. ह्या पेनी स्टॉकवरती मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे फायदे तोटे त्यामध्ये सविस्तर सांगितलेले आहे. ज्यांना माहिती नाही ना त्यांनी ते चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील पेनी स्टॉकबद्दल. ठीक आहे, आता बघा मग काय करायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही इंडेक्स ETFमध्ये काय करू शकता, गुंतवणूक करू शकता. निफ्टी 50चा असेल, सेन्सेक्सचा असेल, ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, गुंतवणूक करू शकता. म्हणजे तुम्हाला हळूहळू काय होईल की जोपर्यंत तुम्ही मार्केट समजून घेतात तोपर्यंत तुमच्या याच्यात गुंतवणूक चालू राहील आणि तुमची जी काय लर्निंग आहे ती तुम्ही चालू ठेवायची मार्केटची. ठीक आहे, मग तसं तसं तुमचा अभ्यास होईल की नवीन नवीन कंपन्या तुम्हाला माहिती होतील, बिझनेस करायला लागेल, तसं तसं तुम्ही काय करू शकता, फंड काय डायव्हर्सिफाय करू शकता वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये. आणि जी गुंतवणूक आहे ती काय करायची तुम्हाला बघा, कंटिन्यू करायची आहे. जसे मी तर महत्त्वाच्या टिप्समध्ये तुम्हाला सांगते की सुरुवात जरी लहान रकमेत केलेली आहे तरी पण तुम्हाला ती नियमित गुंतवणूक करायची. म्हणजे आज तुम्ही महिन्याला 500 रुपये गुंतवू शकता, काही दिवसांनी तुमची कमाई वाढल्यानंतर नक्की ते 500चे 550 होणार, 600 रुपये होणार. मी एक उदाहरण घेतले 500 रुपये कमीत कमी. खरं तर आता इथे प्रत्येकाला आपल्या इन्कमनुसार ते काय करायचं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने त्याची गुंतवणूक करायची. काही 5,000 रुपये करू शकतात तर काही 50,000 रुपये पण करू शकतात, अशा पद्धतीने. आणि जसजशी तुमचं अर्निंग वाढत जाईल तसतशी गुंतवणूक पण काय करायची, वाढत त्या ठिकाणी न्यायची आहे. त्याचबरोबर बघा, शेअर मार्केटमध्ये भावनावर नाही तर माहितीवर निर्णय घ्यायचे. बरेच जण इमोशनली गुंतवणूक करतात की मला असं वाटते की ह्याचे शेअर प्राईस वरती जातील. मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे ते व्यवस्थितरित्या माहिती घेऊनच बघायचं आहे की ह्याच्यामध्ये गुंतवणूक केल्यानं फायदा होईल का नाही. म्हणजे इमोशनली इथे काही चालत नाही आहे, ठीक आहे. किंवा त्याचबरोबर पटकन श्रीमंत होण्याच्या ज्या अपेक्षा असतात ना, तर त्या मात्र ठेवायच्या नाही आहे. लॉंग टर्मकडे लक्ष द्यायचं आहे जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय आहे बघा, तर तो म्हणजे सेबी रजिस्टर्ड प्लॅटफॉर्मवरूनच व्यवहार करायचा आहे. तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करत असाल तर ते तुम्हाला व्यवस्थित बघणं गरजेचं आहे की तो ब्रोकर काय आहे, सेबी रजिस्टर्ड आहे का नाही, तर हे खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. म्हणून मी हायलाईट करते की सेबी रजिस्टर्ड प्लॅटफॉर्म्सवरूनच काय करायचे आहे, व्यवहार करायचे आहे. I hope हे पॉईंट्स तुम्हाला क्लिअर झाले असेल. बघा, ₹500 अमाऊंट छोटी आहे तरी पण ती जर तुम्ही पुढे वाढत वाढत नेलं आणि तुमच्या याच्यामध्ये जर कन्सिस्टन्सी ठेवली तुमच्या गुंतवणुकीमध्ये तर नक्की त्याचा काय होतो, लॉंग टर्ममध्ये फायदा होतो. सुरुवात करणं गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, आता हे सांगितलंय की मी कमीत कमी रक्कम जी आहे ती गुंतवणूक करण्यासाठी, पण जे नवीन आहेत आता त्यांना पैशांचा प्रॉब्लेम नाही आहे, पैसे भरपूर आहेत, पण त्यांनी शेअर मार्केटमध्ये सुरुवातच केलेली नाही आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा ते स्मॉल अमाऊंटपासून सुरुवात करू शकता. एक तर रिस्क कमी असते आणि तुम्ही शिकताय ना, तर सुरुवातीला शिकते वेळेस किंवा समजून घेते वेळेस एका स्मॉल अमाऊंटवरती सुरुवात केली तुम्ही 500 रुपयापासून, तुमची सगळी प्रोसेस लक्षात येईल. डीमॅट अकाउंट ओपन करायचं, त्यानंतर शेअर बाय कसे करायचे, सेल कसे करायचे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समजून जातील. आणि ज्या दिवशी तुम्हाला असं वाटायला लागलं की मला हे समजायला लागलं किंवा मी जे कंपन्या निवडल्या आहेत त्या व्यवस्थितरित्या त्यांचे प्राइजेस वाढते, मग तसं तसं तुम्ही तुमच्या अमाऊंटमध्ये काय करू शकता, वाढ करू शकता. म्हणजे ज्यांना trading करायचे आहे ते सुद्धा छोट्या अमाऊंटपासून काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही शेअर मार्केटमध्ये सुरुवात करू शकता, तुमचं पहिलं पाऊल ठेवू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा गाठायचा आहे.